याच हप्त्यात कळवण तालुक्यातील सुकापूर येथील रहिवासी सुभाष सोमा बागुल यांच्या वडिलोपार्जित जमिनीची वारस नोंद करण्याचा आमिष दाखवून वकील असल्याचं भासवून वणी गावातील रहिवासी संदीप अवधूतने दीड लाख रुपये जमिनीचे मूळ कागदपत्र घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र व पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण तसेच पोलीस उपअधीक्षक कळवण यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली होती. त्या प्रकरणाला हप्ता उलटताच आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संदीप अवधूत यांच्या विरोधात विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांच्याकडे फसवणुकीची कळवण तालुक्यातील वरखेडा येथील आनंदा काळू पवार यांची नव्वद हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दुसरी तक्रार दाखल झाल्याने कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या फसवणुकीच्या दोन्ही तक्रारी अभोणा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात असल्याने अभोणा पोलिसांच्या कार्यप्रणालीची कसोटी लागली आहे. वरखेडा येथील गट नंबर चौऱ्याहत्तर या जमिनीच्या क्षेत्रात कोणाचंही हित.